नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, 5 लाखापर्यंत मोफत उपचार असलेलं आयुष्यमान कार्ड हे डाउनलोड कशा प्रकारे करायचं याबद्दलची संपूर्ण A to Z माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला beneficiary.nha.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे आल्याच्यानंतर बेनिफिशरी आणि ऑपरेटर दोन पर्याय आहे. कुठलाही पर्याय मित्रांनो तुम्ही इथं वापरू शकता. कुठलाही पर्याय वापरल्याच्या नंतर सर्वात अगोदर आपला मोबाईल नंबर इथं टाका आणि व्हेरीफाय बटनावरती क्लिक करा. व्हेरीफाय झाल्याच्या नंतर मित्रांनो एक OTP येईल. आलेला OTP inter OTP या रकान्यात तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. इंटर OTP या रकान्यात OTP टाकल्याच्या नंतर तुम्हाला खाली एक कॅप्चा दिसत आहे. हा कॅप्चा तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं. अशा प्रकारे लॉग इन झाल्याच्या नंतर आता तुम्हाला डॅशबोर्डवरती डाउनलोड कार्ड अशा प्रकारचे ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्ही इथं सर्वात अगोदर तुमचं स्टेट म्हणजेच मित्रांनो तुम्ही ज्या राज्यात राहत असाल ते राज्य निवडायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमची स्कीम निवडायची ऑप्शन येईल, ती स्कीम निवडा. त्यानंतर सर्च टाईपमध्ये तुम्ही फॅमिली ID, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना किंवा आधार नंबर, त्यानंतर आधार नंबर टाकून सर्च करा. पुन्हा एक दुसरा सुद्धा एक मित्रांनो इथं ऑप्शन आहे, ज्यामध्ये तुम्ही इथं होम पेजवर आल्याच्या नंतर इथं स्कीम निवडायची आहे. त्यानंतर तुमचा अशा प्रकारे इथं जिल्हा निवडा, ज्या प्रकारे तुम्ही आयुष्यमान कार्डाला वापरलं होतं तीच प्रोसेस इथं तुम्हाला करायची आहे. आधार नंबर निवडायचं, त्यानंतर आधार कार्ड नंबर इथं टाकून सर्चवरती क्लिक करायचं. यानंतर तुमच्या परिवारातील सर्व नाव इथे देखील ज्यांचं आधार कार्ड आयुष्यमान कार्ड बनलेलं आहे त्यांचं इथं ॲक्शन त्या ठिकाणी डाउनलोड कार्डवरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो इथं पाहू शकता ज्यांचं तुम्हाला डाउनलोड करायचं आहे त्यांच्यावरती टिक करायचं किंवा सगळ्या पूर्ण परिवारचं डाउनलोड करायचं असेल तर सिलेक्ट ऑलवरती क्लिक करायचं आणि त्यानंतर खाली यायचं आहे. ऑथेंटिकेशनमध्ये मित्रांनो कुठल्याही जो व्यक्ती तिथं हजर असेल त्याचं इथं नाव सिलेक्ट करायचं आणि त्यानंतर मित्रांनो त्या आधार OTP किंवा फिंगरप्रिंट कुठलाही एक पर्याय तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. यानंतर पाहू शकता मी इथं फिंगरप्रिंट निवडला आहे. त्यानंतर त्या व्यक्तीचा आधार नंबर दाखवला जाईल, व्हेरीफाय करा. व्हेरीफाय केल्याच्या नंतर ते एक बॉक्स दिसेल, याच्यावरती टिक करा. त्यानंतर अलावरती क्लिक करा. अलावरती क्लिक केल्याच्या नंतर मंत्रामध्ये एक लाईट लागेल, जो तुमचा डिव्हाइस असेल कॅप्चर सक्सेस झालेला आहे, पाहू शकता अंगठा लावलेला आहे. त्यानंतर इथे एक ऑपरेटरचा OTP टाका आणि त्यानंतर हे कार्ड पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे इथं डाउनलोड ऑप्शन आलेली आहे, डाउनलोड करू शकता. Ayushman card has been download successfully अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. ओकेवरती क्लिक करा मित्रांनो, तुमच्या कॉम्प्युटरमध्ये सक्सेसफुली डाउनलोड झालेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे आयुष्यमान कार्ड तुम्ही घर बसल्या डाउनलोड करू शकता. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.